करणाऱ्या परभणी येथील मास्टर शोध घेऊन त्वरित अटक करा अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या बलाच्या वतीने वतीने सांगली सांगली जिल्हा जिल्हा बंदची हाक देणार आज भीम आर्मी संविधान रक्षक दिगे साहेब यांना ये परभणी येथील घटनेचा तीव्र शरद निषेध करून निवेदन घेण्यात आले यावेळी प्रांताधिकारी तातडीने या संदर्भात माहिती देऊन कारवाई करण्यात यावी म्हणून निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात येईल असे भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना प्रांताधिकारी दिगेसाहेब यांनी सांगितले यावेळी जमीर शेख यांनी परभणीतील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या व जाती जातीमध्ये भांडण लावून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारावर देशद्रोहाचे गुन्हा दाखल करून व या मास्टर माइंडचा शोध घेऊन त्वरित कारवाई करावी तसेच कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी निर्दोष दलित तरुणांना मारहाण व खोटे गुन्हे दाखल करू नये असे सांगली जिल्हा अध्यक्ष भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे जमीर शेख म्हणाले यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते